नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल.
प्रशांत दादा भागवत युवा मंचतर्फे आयोजित मनोरंजन संध्या कार्यक्रम साते येथे मोठ्या उत्साहात पार पडला. स्थानिक ग्रामस्थ, महिला मंडळ आणि युवकांनी कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. या कार्यक्रमास ग्रामीण भागातील जनता प्रतिनिधींची उपस्थिती लक्षणीय होती. ग्रामपंचायत सदस्य आरती सागर अगळमे, भारती संजय आगळे, मीनाक्षीताई अगळमे, आम्रपाली मोरे, वर्षाताई नवघणे, सारिका सुरेश अगळमे यांच्यासह निशा संदीप शिंदे आणि युवती अध्यक्ष भाविका अगळमे उपस्थित होत्या. सांस्कृतिक सादरीकरणे, हास्यविनोद तसेच समाजातील कार्यकर्त्यांच्या गौरवाने सजलेली ही मनोरंजन संध्या ग्रामस्थांच्या सहभागामुळे संस्मरणीय ठरली आहे. या कार्यक्रमाद्वारे सामाजिक ऐक्य, एकोप्याचा संदेश आणि प्रगतीचा ध्यास अधोरेखित करण्यात आला. प्रशांतदादा भागवत हे आमदार सुनील शेळके यांचे विश्वासू सहकारी असून आगामी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्या पुढाकाराने आयोजित अशा कार्यक्रमांना मिळणारा जबरदस्त प्रतिसाद हा त्यांच्या वाढत्या जनसंपर्काचा आणि लोकांमधील लोकप्रियतेचा प्रत्यय देणारा ठरत आहे. या कार्यक्रमाला पैलवान सुरेशभाऊ अगळमे, श्री संदीपभाऊ शिंदे, श्री प्रकाशभाऊ अगळमे, श्री खंडूभाऊ अगळमे, श्री संकेतदादा शिंदे आणि श्री अनंता अगळमे यांसारख्या मान्यवरांची उपस्थिती लाभली. सातेवाडी ग्रामस्थांच्या सहभागामुळे आणि प्रशांतदादा भागवत यांच्या नेतृत्वामुळे ही मनोरंजन संध्या केवळ सांस्कृतिक सोहळा न ठरता जनसंपर्काचा आणि सामाजिक एकतेचा एक नवा उत्सव ठरली.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.